Já या या जनाशी वेड लागले तुकाराम काय म्हटले तुका म्हणे भुल्ली लंडी दिली काळा हाती मुंडी यावर जनार्दन महाराज काय म्हणतात पुढं या या जनाशी वेड लागले शिळा तांब्याचे बाहुले केले शुद्ध पाण्याने प्रक्षाली प्रक्षा वस्त्र अलंकार त्याशी गुंडाळीले धूप दाऊनी दीपक लाविले गंध फुलांनी फुलाने मना आले ते नाव ठेविले परी पर नाही देखील एका जनार्दनी ती ओळखिले या या जनाची वेळ लागले या जनाला वेळ लागले असं म्हणतात ते कद्यानार्दन महाराज अस का म्हणतात ते पुढल्या पदामध्ये झाला बेजार बेजार दगड पुजून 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 अरे मला नाही चित्र त्याला पाहून मन माझे त्याला पाहून मन माझे भाडे हुमस करता गेला दमून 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 उपवास हुमस करतायना जीव घेला दमून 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 अरे मला कुठ बघितलं त्यानं देवाला कुठं दिसला त्यांना देव कल्पनेचा देव आहे सगळा आणि त्याला बघून मन आपलं भाळलेलं आहे आणि काय करतोय देवासाठी उपवास करायचा तर काय उपवास करतोय भाजी बकरी खाण्याऐवजी शाबू खातोय वरी तांदूळ खातोय शाबू खातोय वरील तांदूळ खातोय रताळ खातोय आणि उपवास धरतोय उपवास म्हणजे तरी काय समजलं काय पहिला उपवास म्हणजे काय हेही समजलं नाही लोक म्हणतात उपवास केला पाहिजे लोकांनाही काय समजलं नाही आणि करणाऱ्याला काय समजलं नाही उप म्हणजे वर वास म्हणजे त्या ठिकाणी जाऊन वास्तव्य करण्यात याला उपवास म्हणतात वर बी काही समजत नाही आणि खाल बी काही समजत नाही मग कसा देव भेटल मी का देवासाठी जप केले मी का देवासाठी जब केले सुखी संसारावरी पाणी ओतले संसारा पाणी ओतले हिरण भटकन तीर्थ यात्रा करून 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 हिरण भटका तीर्थ यात्रा करून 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 अरे मदा मान केले काय केलं चुकी संसारावर पाणी ओतलं फिरलो भटकत तीर्थ यात्रा करून करून आता असं का म्हटलंय देवासाठी जपतप ना उपवास केला तो कशासाठी केला काय फायदा त्याचा उपवास म्हणजे काय समजलं नाही त्याचा काय फायदा होईल काय समजलंच नाही तर फायदा कसा होणार उपवासच कशाला म्हणतात ते माहिती नाही आणि शाबुखा मुखात मुखा करून उपवास केला उप म्हणजे वर आणि वास म्हणजे त्या ठिकाणचं वास्तव करणार आजपर्यंत अनेक लोक गुरुमार्गामध्ये सुद्धा पडलेले आहेत आम्ही गुरुमार्गात आहे म्हणतात पण त्यांना उपवास म्हणजे काही माहिती नाही बंधू न रागावू नका कारण तुम्हाला एक मी उदाहरण देतो एका दाम्पत्यापोटी पन्नास वर्षानंतर एक मुल झालं दोन वर्षामध्ये बाप मेला आणि त्या मुलाची जबाबदारी आईवर आली घरात खायला अन्न बघता शिरण होत की आई कोणा तर शेर खान खुनपाणी करायची आणि पोट भरायची ते दोन वर्षाचा ते मूल शेजाऱ्याच्या घरात ठेवायचं ते मूल एक वर्षाचा दोन दीड वर्षाचा झाल्यानंतर ते मूल कोणाचा ढिवस कुणाची कळकाळ असं करू लागलं झालं चार पाच वर्षाचं ते शाळेत गेलं शाळेत मी तसंच करू लागलं कोणाची पेन्सिल तोर कोणाची पाठी तोर कोणाचा ढिवस कोणाला मार कुणाला शिवा दे दररोज एकाची तक्रार यायची आई म्हणायची बाबानो मी काय करू तुम्हीच त्याला मारा लिशानं करा असा दिवस निघून गेल दहा पंधरा वर्षाचा झाला आणि एकाच्या घरात यानं चोरी केली चोरी केल्यानंतर तोपर्यंत लोक घरातली जागी झाली त्याने याला धरलं आता मी सापडलो म्हटला आणि यानं एक हासडा दिला की ती धरलेली व्यक्ती अशी भिताडा जाऊन पडली मेंदवाला धक्का बसला आणि खलास झाली पोलीस झाली पोलिसांनी याला पकडून नेला झेल झाला झेलमध्ये याला फाशी शिक्षा झाली आणि फाशीच्या वेळी कोर्ट विचारत आहे तुझी शेवटची काय त्यावेळी त्यानं सांगितलं मला माझ्या आईला भेटायचं आहे मृत्यूच्या अगोदर दोन दिवस विचारलं जात आणि त्याला ती इच्छा पूर्ण केली जाते आई भेटायला गेलेले कोटात जिथं झेल होता तिथं पोलिसांनी याला बाहेर काढलेला आई भेटायला आल्या म्हणून भौतिकवर पहारा ठेवून पोलिसांनी भेटायला परवानगी दिलेली आहे हा आईच्या जवळ गेल आई हात पसरून ज्याला मिठी मारायला आली तोच यानं काय केलं आईला मिठी मारली आणि एक कान दाताने तोडून काढला बाळ असं कर असं म्हणत आई मुर्शीत पडली शुद्धीवर आल्यावर आई म्हणती बाळ तू जाणार यात दुखाच्या जा वेदनेने मी तुला भेटायला आलो आणि असं का केलास आई मी लहान होतो त्यावेळा जर तुम्हाला मारून जर शिकवले असतील तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती बंधुनो हा काय बोलला हे लक्षात घ्या मी तुमचा तर आहे गुरु बंधू आहे गुरु बंधू आजीला गुरु बहिणी आजीला माझा राग मिळून तुम्हाला आपण गुरुमार्गात आहोत याची जाणीव ठेवा गुरुनी जो मार्ग दिला त्या वाटेनं जाण्याचा प्रयत्न करा खरं काय कुठं काय समजून घ्या तुमच्या जन्माचं कल्याण होणार आहे आज मला तुम्ही बोलशील रागावशीला पण एक दिवस असा येईल तो श्रीकांत गवळी तामगावचा असा बोलत होता शेवटच्या क्षणी माझी तुम्ही आठवण काढशील एवढ्या बद्दल मी तुम्हाला बोलतोय रागाव नका गिरीपुरी भारती येऊन पोचिलो साडे बारा गिरीपुरी भारती साधू संतात येऊन पोचिलो साडेबारा पंत पण पर...

खऱ्या माणूसकीचा धर्मदा मिळाला त्याने काही देवा बसलास सम काय म्हणतात काही देवा बसलास दगड धरून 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 अरे मला माणूस